तर जय शिवराय भावांनो आणि जय श्रीराम भावांनो, आपण व्हिडिओ शूट करणार आहे. व्हिडिओ शूट करायचं कारण म्हणजे मी आणलंय थोडं प्रोडक्ट आणि ते आपल्याला यूज करायचं आहे, ते पण कशासाठी. तुम्ही नवीन असाल तर फॉलो करा आणि आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या इकडं चला दाखवतो, इकडं दाखव आता शूट बंद. हे आहे कीबोर्ड, माऊस, यू एस बी आणि ओ टी जी. आणि हे चारही वस्तू मी कशाला आणल्यात तुम्हाला दाखवतो. या तर ह्याच्या अनबॉक्सिंग करूया. या इकडं चला आपण पहिला ह्याचे अनबॉक्सिंग करूया. तर पहिल्यांदा आपण कीबोर्ड अनबॉक्सिंग करूया. कीबोर्ड तर एकदम खतरनाक आहे आणि तुम्ही पण असा कीबोर्ड घेणार असाल तर मला सांगा, तुम्हाला होलसेल ह्याच्यामध्ये मी सांगेन पत्ता कुठे आहे. तर कीबोर्ड एकदम खतरनाक होता. आता माऊस ओपन करूया. माऊस तर बघूया कसा आहे. कीबोर्डला एक वर्षाची गॅरंटी आहे, माऊसला पण एक वर्षाची गॅरंटी आहे. होलसेलमध्ये एकदम खतरनाक माऊस आणि कीबोर्ड मी आणलेला आहे आणि माऊस पण एकदम खतरनाकमध्ये आहे. तर आणि हे कशाला आणलंय तुम्हाला मी पुढं सांगेनच. आता ह्याची पण अनबॉक्सिंग करूया आपण. तर ह्याची पण अशी अनबॉक्सिंग करून घेतली. आणि हे आहे यू एस बी, हे आहे यू एस बी. आपण चार ह्याचे घेतलेले आहेत कारण की आपल्याला पुढं माऊस, कीबोर्ड आणि दुसरी पिन पण आपण ह्याला जोडू शकतो आणि ह्यांना पण मोबाईल पण चार्जिंग करू शकतो ह्याच्यामध्ये. आणि हा आहे ओ टी जी. आता ओ टी जी काढलेला आहे, हे आपल्याला मोबाईलला कनेक्ट करायचं आहे, पण बाकीचं आपण कीबोर्ड आणि माऊस कनेक्ट करून घेऊया. आणि हे तुम्ही गेमिंगसाठी पण वापरू शकताय. मोबाईलमध्ये तुम्ही जर गेम करणार असाल तर त्याच्यासाठी पण मी आता हे टायपिंगसाठी आणलेलं आहे. आपण याचे दोनच ओपन करूया कारण की आपल्याला माऊस आणि कीबोर्डच फक्त ह्याला जोडायचा आहे. तर पहिला माऊस जोडून घेऊया आणि थोडा माऊस पण खोलूया. तोपर्यंत आपण सबस्क्राईब करा तुम्ही. एवढा आपल्याला बास माऊस झालेला आहे, याला आपण आता हे करूया कारण की नंतर आपल्याला सगळं आवरून पण नंतर ठेवायचं आहे. आणि कीबोर्ड पण थोडं खोलूया. आणि तुम्हाला पण असं पाहिजे असेल तर मला कमेंट करा, तुम्हाला मी पत्ता बित्ता सगळं सांगेन. जी तुम्ही आणलेला आहे होलसेल दरामध्ये आणलेलं आहे सगळं. मला तेराशेचं मटेरियल सगळं बसलेलं आहे आणि एकदम खतरनाक असं मटेरियल आहे ही. ही पण असं आपण हे कनेक्ट करून घेऊया ह्याला. आणि ओ टी जी जोडण्यासाठी भावांनो, ओ टी जीला आपले जे केबल पिन असते ती जोडावी लागते. O T G sorry U S बीची पिन जोडायला लागते ह्याला.
ती कसे ती.
यू एस बीची पिन आपण ओ टी जीला जोडूया.
यू एस बीची पिन आपण ओ टी जीला जोडून घेतलेली आहे. आता कीबोर्डची पिन राहिलेली आहे, कीबोर्डची पिन आपण खोलूया. कीबोर्डची पिन पण आपण एकदम खोलून खतरनाक असं ह्याच्यामध्ये जोडूया. आणि आपलं सेटअप झालेलं आहे टायपिंगचं. तुम्ही याला गेम खेळाय पण असं वापरू शकता. आणि हे आपलं असं सेटअप होणार आहे. तर चला बघूया पुढं आपण सगळं तुम्हाला दुसऱ्या मोबाईलला कनेक्ट करून दाखवतो. तर चला,
मी आता माझ्या मोबाईललाच चालू केलेलं आहे आणि तुम्हाला स्क्रीन रेकॉर्ड दाखवतो. मी आता ह्याचं ॲप्लिकेशन घेतले आहे, विंडो इलेवन घेतलेलं आहे. प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि असे ओपन केल्यावर पहिला असा लुक येतो. आता आपण हे ओपन करूया. चला, तर आपल्याला टायपिंग करायचं आहे. तुम्हाला माहीतच आहे की लॅपटॉप कम्प्युटरमध्ये असं पहिल्यांदा हे येतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला नोटपॅड चालू करायचं आहे. नोटपॅड टायपिंग करण्यासाठी करायचं आहे. मग मी आता इथून बॅक घेतो. ॲप्लिकेशन दुसरंच चालू झालं. ह्याच्यामध्ये आता आपल्याला नोटपॅड चालू करायचं आहे. मी आता नोटपॅड चालू केलं आणि ह्याला मोठी साईज करून घेतली. त्याच्यामध्ये आपण टायपिंग करू शकतो. मोबाईलला direct O T G connect केला ना, सेटिंगमध्ये O T G connection on केलं ना, आपल्याला ओ टी जी आणि कीबोर्ड सगळं चालू होतं. मग इथं आपण आता टायपिंग करत आहे. मग तेवढं नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करूनच जावा भावांनो. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच तुम्ही गेमिंगसाठी किंवा टायपिंगसाठी असे यूज करू शकता.